आल्यानंतर आम्ही पाहिलं, पाच मिनिटं आम्ही इथं थांबलो होतो. असंख्य लोक नागरिक या ठिकाणी येत होते आणि बसले होते.
काय
आणि या अ, कार्यालयामध्ये किती सालापासून अ, अभिलेख आहेत किंवा जुने दस्ता आहेत त्याबद्दल आपण आज माहिती करून घेणार आहोत. पण त्यांना आपण पहिल्यांदा, सर आपलं नाव काय,
सतीश गायकवाड,
आपलं पद काय,
वरिष्ठ लिपिक.
किती दिवस झाला आपण या ठिकाणी आहात?
दोन अडीच वर्ष झाले.
याच्या अगोदर कुठे होता आपण?
तिथं बीबीवाडीला होतो.
आता हे जे रेकॉर्ड रूम आहे, सेंट्रल रेकॉर्ड रूम म्हणजे मध्यवर्ती अभिलेख कक्ष हे जे कार्यालय आहे त्याच्यामध्ये अ, किती तालुक्यांचं हे अ, एकूण दस्तावेज आहेत किंवा काय काय दस्तावेज आहेत किंवा तेरा तालुके, ते हवेली प्लस तेरा असं चौदा तालुक्यांचं आहे का?
हवेलीमध्ये तेरा तालुके. हा, हवे हवेली त्याच्यातच येतं, त्या तेरामध्ये तालुक्यामध्ये.
हे पूर्ण पुणे जिल्ह्याचं रेकॉर्ड इथं आहे, तालुक्यांचं.
हा, फक्त तालुकेच.
आता अ, मला असं विचारायचं आहे सर, या सर्व जिल्ह्यातून या तेरा तालुक्यातून लोक इथे येतात. आपले किती कर्मचारी या ठिकाणी आहेत?
कोणीच नाही कर्मचारी, मी एकटाच सर.
किती वर्ष झाले एकटा आहे तुम्ही?
मी एकटा दोन अडीच वर्ष झाले.
अच्छा.
बाकीचे कोण क्लार्क तिकडून येतात, मी सुट्टीवर असले की येतात ते मदतीला. आमचे क्लार्क वगैरे असतात, मी सुट्टीवर.
या ठिकाणी <clears throat> अ, तुम्ही त्यांच्या नागरिकांकडनं अर्ज घेता का?
हा, अर्ज घेतो आणि त्यांना पोहोच.
अर्ज घेता. आणि मग अर्ज घेतल्यानंतर त्याची काही फी भरावी लागते का?
नाही, अर्ज घेताना फी नाही भरावं लागत, फक्त तिकीट लावून घेतो.
या ठिकाणी तुम्ही या सर्व तेरा तालुक्यांमधून एवढे सर्व शेतकरी आहेत, ते शेतकऱ्यांचे वेगवेगळे अं, त्यांचे न्यायालयामध्ये अ, खटले दाखल चालू असतात किंवा इतर ठिकाणी त्यांना जुने दस्तावेज जे आहेत या ते, ते दस्तावेज लागत असतात, ते दस्तावेज कॉपी मागण्यासाठी ते कार्यालयात येतात. तुम्हाला सांगा, या कार्यालयामध्ये किती दिवसापासूनचा रेकॉर्ड तुम्ही जतन करून ठेवलाय?
अठराशे पासष्ट पासून.
अठराशे पासष्ट पासूनचं रेकॉर्ड या ठिकाणी.
त्याच्या अगोदर काही असेल अजून अजून मला त्याची जास्त माहिती नाही.
आता आम्ही थोडंसं सर कालपासून पाहणी केली किंवा आत्ताही पाहणी केली. हे जे दस्तावेज आपण पाहताय, थोडंसं कॅमेरा इकडे फिरवलं तरी चालेल. संपूर्ण हे दस्तावेज जे आहेत अतिशय महत्त्वाचे दस्तावेज आहेत, त्याची करोडो नाही करोडो किंमत जरी दिली तर ते कुठेही मिळणार नाही. असे दस्तावेज हे सर्व अस्ताव्यस्त अवस्थेत किंवा इथं उंदरं लागलेले आहेत, छोटे छोटे तुकडे पडलेले आहेत. हे असं का झालंय किंवा शासनाकडनं याचं सर्व संवर्धन किंवा संरक्षण करण्याची जबाबदारी अ, कुणाची नेमकी आणि हे का जतन केलं जात नाही त्याबद्दल सांगा.
आता मी आता जे डी आर त्यांनी बघून गेलेले, जे डी आर साहेब पण बघून गेले, त्यांचं चाललं नियोजन चाललं त्याबद्दल.
आता या ठिकाणी आम्ही पाहतोय सर्व जे आहेत कागदपत्र दस्तावेज ते सर्व अस्ताव्यस्त पडलेले आहेत, त्याला झुरळं लागली, त्याला कीड लागलेली आहे. तर हं.
नाही, पहिलं रेकॉर्ड आहे ना तिकडे होतं, ते रेकॉर्डमधलं हितलं आणलंय, त्याच्यामुळे ते लावण्याचं काम तिकडे चाललं आणि इकडे चाललं.
हं.
पण मग सर मला सांगा की हे जे रेकॉर्ड जतन करण्याची जबाबदारी कोणाची नेमकी, शासनाची आहे की खाजगीची?
आता सर्वांचीच आहे, सर्वांचीच चालू आहे, त्याचं काम चालू आहे, त्याचं काम चालूच आहे सर.
अच्छा, मग ते जतन केलं जात नाही असं चालू आहे.
हा, हा, चालू आहे.
म्हणजे असं अस्ताव्यस्त पडलेले कागद जे आहेत,
नाही त्याचं का लावलं ते लावून काम काम लावलं तर चाललंय. जे जे डी आर साहेबांचं नियोजन
आता आपण थोड्या वेळाने आपण ते सर्व आपल्या प्रेक्षकांना दाखवणार आहेत की कशा पद्धतीनं शासन हे आपले जे जुने दस्तावेज जे आहेत त्याचं जतन करण्याचं काम करत असतं. मला सांगा सर, या ठिकाणी आपण कधी आपल्या वरिष्ठांना सांगितलंय का की मला एक एकट्यावर हा खूप लोड येतोय आणि हा लोड मला डिस्टॉर्ट करण्यासाठी किंवा तो लोड मला सहन होत नाही, मला अनेक कर्म इथं शेतकरी येतात, त्या शेतकऱ्यांना प्रत्येकाला मला तोंड देता येत नाही, तर इथं कर्मचारी वाढवा, असं काही तुम्ही लेखी पत्रव्यवहार केलेला आहे का?
सांगितलं सांगितलं. हा तिथं मी सरांशी बोललो, आमचे जे वरिष्ठ आहे ना त्यांना सांगितलं मी. हा, त्यांनी त्यांनी दिलेले, त्यांनी जे वरिष्ठ
नाही, लेखी माझा प्रश्न नाही, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही लेखी काही पत्रव्यवहार केलेला आहे काय तुमचे वरिष्ठ?
हा, त्यांनी त्यांना सांगितलं ना, ते पण तेच इन्चार्ज आहेत. मी आपला हे क्लार्क आहे इथं, ते मेन सब रजिस्टर ते इन्चार्ज आहेत. हा इन्चार्ज ते
बरं सर, आम्ही कालपासून या ठिकाणी येतोय. आता आपल्याकडे हे जसं दाखवा थोडं कॅमेरा, याच्यामध्ये आपल्याकडं I card दिलेले आहे शासनाने, जे शासनाचे कर्मचारी आहेत. आम्ही दोन दिवस इथं पूर्णपणे आम्ही येतोय, पाहतोय. आताही पाच मिनिटापूर्वी आम्ही आलो होतो, आपले फोटो आहे आपल्याकडे आणि व्हिडिओ पण आहे, त्याच्यामध्ये आम्ही पाहतोय तर दोन खुर्च्यांवर दोन इसम बसले होते, खाजगी इसम. जसं आम्ही एंट्री केली तसं ते पळून गेले. तर काय कारण आहे, इथं काही खाजगी लोक येतात आणि दस्तावेला हात लावतात असं काही आहे का?
नाही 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 खा नाही. ते पक्षकार असले तर एखादं त्यांना मला तेवढा हे नसलं तर त्यांना पक्षकार असले तर, नाही तर मी स्वतःच बघतोय, जेवढं मला शक्य होते तेवढंच मी बघतो.
पण ते मग आता बस सर, तुम्ही जे बोलला ना त्यामध्ये थोडंसं आपण हे करू. आता हे जे आजोबा आहेत, दाखवा कॅमेऱ्यामध्ये, हे स्वतः पक्षकार आहेत, ते पण पत्रकार आल्यानंतर ते निघून नाही गेले सर, ते त्यांचं का काम करत बसले.
बरेचसे बरेचसे
परंतु आम्ही आल्यानंतर आम्ही आल्यानंतर नाही नाही आम्ही आल्यानंतर ते लोक का निघून गेले हा आमचा सवाल आहे.
हे पण हे पण आले, ह्यांना सांगितलं की
ते खाजगी खाजगी ते काम करतायत का?
नाही कोण नाही, कोण नाही खाजगी, नाही
ते ते लोक खाजगी इथं जे बसलेले होते ते खाजगी कामाला आहे का? इथे आपण कामाला ठेवले का त्यांना?
खाजगी कोणी नाही आणि कोणी कामाला ठेवलं.
तर हे होते गायकवाड साहेब. आपण याची पूर्णपणे आपण मालिका करणार आहोत की आपल्या या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे जे काही दस्तावेज आहेत किंवा जुने दाखले आहेत ते सरकारनं जतन करणं, संवर्धन करणं हे काळाची गरज आहे. आणि इतर सर इतर इतर जे अभिलेख कक्ष जो आहे इतरच्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी पूर्णपणे याचं डिजिटलायझेशन झालेलं आहे, ते स्कॅनिंग झालेलं आहे आणि त्याच्यानंतर तो जो दस्तावेज आहे तो ऑनलाईन आपण चलन भरल्यानंतर तो जो दस्तावेज आपल्याला मिळाला मिळतो तो. परंतु पुण्यासारख्या या सर्व गुणसंपन्न असलेल्या शहरामध्ये महसूल विभागाकडनं जाणून बुजून या कागदपत्रांचं जतन केलं जात नाही का, हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. त्याचप्रमाणे पुण्यामध्ये आता आपण पाहतोय गेल्या महिन्याभरामध्ये जमिनींचे गैरव्यवहार हे मोठ्या प्रमाणात होतोय, त्याला महसूल विभागात खरंच कारणीभूत आहे का, हा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. जाणून बुजून शेतकऱ्यांचे हे दस्तावेज, जुने कागदपत्र, या अभिलेख याचं जतन का केलं जात नाही, हा देखील सवाल उपस्थित आहे. आपली ही मालिका अशी चालू राहील, प्रश्न विचारले जातील. महसूल विभागातील अभिलेख कक्षामध्ये अनागोंदी कारभार आहे तो चव्हाट्यावर आणण्याचं काम वंचित सामनाच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून होत राहील. पत्रकार मुकेश वाडकर, हवेली तहसीलदार, पुणे. धन्यवाद.